महाराज साहेब, खऱ्या अर्थानं गेले 3 वर्ष ही बाग बंद अवस्थेत होती आणि आज जी आपल्याला ही गर्दी आणि उपस्थिती या ठिकाणी दिसतीये त्याचं एकमेव कारण आहे की गेले वर्ष दीड वर्ष लोक आवर्जून वाट बघत होते की गार्डन कधी पूर्ण होते आणि कधी सुरुवात होते. आज आपण जो या लहान मुलांचा उत्साह आपल्याला जो दिसतोय तो खऱ्या अर्थानं त्याचंच एक प्रतीक आहे की ती लोक अक्षरशः एक एक दिवस मोजत होती आणि आता पुढल्या 15 दिवसात सगळ्या शाळांना सुट्ट्या लागतात, त्यामुळे तर खऱ्या अर्थानं त्यांचा अगदी उत्कंठा शिगेला गेली होती की आता कधी सुरुवात होती. आज खऱ्या अर्थानं आपण आपल्या घाई गडबडीच्या ह्याच्यातनं सुद्धा जो वेळ दिला त्याबद्दल आपले मी मनापासून आभार मानतो. महाराज साहेब, थोडंसं या गार्डनबद्दल सांगतो की आपले केंद्र शासनाची जी अमृत योजना आहे त्याच्या अंतर्गत आपण जवळजवळ 40-45 लाख रुपये या गार्डनमध्ये खर्च केलेले आहेत. त्याचबरोबर इंटरनल पेवरचा जवळजवळ 300 मीटरचा वॉकिंग ट्रॅक हा साधारण 15 लाख रुपये खर्च करून आपण उभा केलेला आहे. या अंतर्गत विद्युतीकरण जवळजवळ आपण 6 ते 7 लाख रुपये घालवलेत. खेळणी आपल्याला दुर्दैवानं बजेट कमी होत होतं, त्यामुळे आपण खेळणी जुनीच खेळणी दुरुस्त करून त्याचं रंगरंगोटी करून आपण सध्या सुरू केलेली आहेत. परंतु नक्कीच ही खेळणी चांगल्या अवस्थेत आहेत, कारण उलट ते जुनं मजबूत काय म्हणतो स्टील असल्यामुळं उलट नवीन खेळण्यापेक्षा त्याची मजबूती जास्त चांगली आहे.
सर्व आदरणीय ज्यांनी मला कडेवर घेतलं असे सर्व मान्यवर, वाटलं होतं की सगळ्या नगरसेविका, नगराध्यक्ष आणि संपूर्ण उपस्थित आपण मान्यवर, बाग का पाहिजे? मुलं खेळले पाहिजे, त्यांचं आरोग्य व्यवस्थित राहिलं पाहिजे आणि त्यासाठी या बागांची आवश्यकता आहे. निशांत माझा मित्र, मी असंच बसलो होतो, त्यातनं ही संकल्पना आली की वाटेल त्या परिस्थितीत संपूर्ण सातारा शहरामध्ये जेवढ्या बागा आहेत तेवढ्या एवढ्या सुंदर करायच्या की बोलायची सोय नाही, जेणेकरून जे कार्बन डायऑक्साईडचं लेवल असतं ते कमी व्हावं आणि ऑक्सिजनचं लेवल हे जास्त झालं पाहिजे. फार बोलण्यापेक्षा एवढंच सांगतो, ही बाग ही तुमची बाग आहे. कसं आपण त्याची विल्हेवाट लावायची ते तुमच्या हातात आहे. आम्ही तर कामच करत राहतो. ह्या संपूर्ण सातारा शहरामध्ये अहोरात्र प्रयत्न करून संपूर्ण पुढचे 50 नाही 60 नाही 100 वर्ष पाणी ची मुभा तुम्हाला येऊन देणार नाही. भुयारी गटर योजना हे सगळे करत असताना एकटं मी हे केलं नाही, आपल्या सगळ्यांची साथ होती म्हणून हे आम्ही करू शकलो. फार बोलण्यापेक्षा एवढंच सांगेन की आपण होता म्हणून मी आहे, तुम्ही होता म्हणून मी आहे. कोणी काय पण म्हणू द्या, पण जो करतो तो वस्तुस्थितीत संपूर्ण आणतो आणि ज्याला काय करायचं नाही ते नुसतं ठोठो बोंबलत असतात. मला कोणाचं काय बोलायचं नाही, पण एक सांगतो, मला निशान सांगितलं, म्हणलं तुम्ही गाणे चांगले म्हणता, आता कोणाकडे बघून आता ते बघायचं, मी आकाशाकडे बघून सांगतो. ओ हो तेरे बिना जिया जाए ना, ओ तेरे बिना जिया जाए ना, बिन तेरे तेरे बिन साजना सातारा ना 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 ना. शिट्टी वाजवा की आता काय, पण मनापासून I love you all too much. जाऊन द्या, सगळे लोक म्हणतात की नो टॉकी आहे. अहो, कोण काय म्हणतं मला काय घेणं देणं नाही, पण स्टाईल स्टाईल.